नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील वालूर गावात बस स्टँड येथे मटका व जुगाराचे साहित्य घटनास्थळावरून पोलिसांबरोबर हुज्जत घालत पळून नेल्याची घटना घडल्यानंतर बस स्टँड परिसरात एकच खळबळ उडाली होती. गुरुवार 21 मे रोजी दुपारी 4:45 वाजता घडलेल्या या घटना प्रकरणी रात्री 11 वाजता वालूर ग्रामपंचायत सदस्यासह इतर तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील वालूर येथील बसस्टँड परिसरात बालाजी राऊत यांच्या दुकान बाजूला एका पत्रे असलेल्या दुकानात 21 मे रोजी दुपारी 4:45 वाजता पोलीस पथकाने अवैध मटका जुगाराबाबत कारवाई करत असताना रमेश कुपनवार यांच्याकडे मटका जुगाराचे साहित्यसह नगदी रुपये मिळाले असल्याने पोलीस कायदेशीर कारवाई करत असताना आरोपींनी पोलिसांसोबत हुज्जत घातली आणि शिवीगाळ करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुरण 249/2025, कलम 131, 121/1, 296/3(5), भारतीय न्याय संहिता अन्वये 6, कलम 12 अ अन्वये ग्रामपंचायत सदस्य लिंबाजी कुंपनवार, रघुनाथ पांढरे, रमेश कुपनवार, सलीम पठाण, सर्व राहणार वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पुढील तपास करत आहे. दरम्यान वालूरसह परिसरात मटका, गुटखा, अवैध दारू, जुगारे अड्डे आणि वाळूची तस्करी राजरोसपणे सुरू आहे.
ही बातमी कव्हर केली आमचे वालूर प्रतिनिधी सोहेल तांबोली यांनी.
आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.